काँग्रेस आमदार पी.एन.पाटील यांचं निधन. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि करवीरचे आमदार पी.एन.पाटील यांचे आज गुरुवार पहाटे निधन झाले. त्यांच्या निधनामुळे कोल्हापूरवर शोककळा पसरली आहे. सकाळी 10 वाजता पार्थिव अंत्यदर्शनासाठी काँग्रेस कमिटी येथे आणण्यात येणार आहे. 11 वाजता सडोली येथे नेण्यात येणार आहे. दुपारी 1 वाजता अंतिम संस्कार होणार आहेत. आमदार पी.एन.पाटील रविवारी दिनांक 19 या दिवशी सकाळी निवासस्थानी बाथरूममध्ये तोल जाऊन पडले होते. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांना तातडीने ॲस्टर आधार रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मुंबई व कोल्हापूर येथील विशेष वैद्यकीय तज्ज्ञांनी त्यांच्यावर त्वरित शस्त्रक्रिया केली. गेल्या आठवड्याभरापासून त्यांना कमी रक्तदाबाचा त्रास सुरू होता. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांच्या करवीर मतदारसंघात सक्रिय होते. मतदानापूर्वी काही दिवस त्यांना थकवा जाणवत होता. यामुळे ते काही दिवस घरी थांबले होते. कमी रक्तदाबाचा त्रास सुरू झाला होता. काही चाचण्या करण्यात आल्या. ते घरीच उपचार घेत होते. शनिवार रात्रीही त्यांना घरी सलाईन लावण्यात आली होती. रविवारी सकाळी बाथरूममध्ये चक्कर येऊन ते कोसळले. त्यांच्या डोक्याला व हाताला गंभीर मार लागल्याने त्यांना तातडीने ॲस्टर आधार रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. कोल्हापूर व मुंबईतील तज्ज्ञ डॉक्टरांनी आमदार पाटील यांच्यावर शस्त्रक्रिया केली होती. त्यानंतर प्रकृती गंभीर होती. आज सकाळी त्यांचे निधन झाले. आमदार पी.एन.पाटील यांच्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी जिल्ह्यात पसरली आहे. त्यानंतर जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते रुग्णालयाच्या आवारात दाखल होत आहेत. त्यामुळे रुग्णालयाच्या आवारात गर्दीच गर्दी दिसत आहे. आमदार पाटील यांच्या निधनाने काँग्रेसचा एक ज्येष्ठ, अनुभवी आणि एकनिष्ठ शिलेदार हरपला असं म्हणता येईल. न्यूज ग्रेट महाराष्ट्रासाठी स्वप्नील गोरेंबेकर, कोल्हापूर. ताज्या घडामोडी आणि बातम्यांसाठी news great Maharashtra channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.